गोंदवले खुर्द या ठिकाणी सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण गोरे, पंचायत समितीचे माजी सभापती अतुल जाधव यांच्या उपस्थितीमध्ये मानगंगा नदीवर पाणीपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झालेले आहे. यावेळी माजी सरपंच अजित पोळ, वैभव जाधव, साहेबराव शेडगे, दीपक शेडगे, अरुण कदम, रवींद्र कदम, पोपट हिरवे यांच्यासह गोंदवले गावातील ग्रामस्थ तसेच कदम आणि शेडगे वस्तीवरील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कृष्णामाई आली मानगंगेच्या तीरी. कृष्णामाईचं स्वागत करण्यासाठी गोंदवले खुर्द गावातील सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत, महिला भगिनी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं जयभाऊनी जे स्वप्न दाखवलं होतं 15 वर्षापूर्वी ते पूर्ण होत असताना माण तालुक्यात उत्साहाचं वातावरण आहे. गावोगावी अशा प्रकारचे स्वागत होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून या गोंदवले नगरीमध्ये आज स्वागताचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि स्वतः भाऊच येणार होते. भाऊंना जरा मीटिंग लागल्यामुळं ते येऊ शकले नाहीत. त्यामुळं आम्ही अरुण भाऊ असेल, मी असेल, सस्ते साहेब असतील, सर्वांच्या उपस्थित इथं कार्यक्रम पार पडलेला आहे. मी या निमित्ताने एवढं सांगतो, जे जे स्वप्न भाऊंनी दाखवलं ते ते पूर्णत्वात नेलेलं आहे 15 वर्षात. आणि हे स्वप्न आणखीन स्वप्न काय दाखवलं MIDCचं असेल, हे पूर्ण करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी आपण ताकदीनं काम करून परत एकदा जया भाऊंना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढंच आहे मी त्यांना सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
आज खऱ्या अर्थाने कृष्णामाई आली मानगंगेच्या भेटीला याची वचनपूर्ती आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं हे माण तालुक्याचं स्वप्न पूर्ण झालं. खरं तर गेले 15 दिवसापूर्वी मेरच्या तलावातून आम्ही पाणी सोडलं होतं आंधळी धरणामध्ये, तेच पाणी आज आंधळी धरण भरून मान नदीच्या वरील 23 बंधारे भरण्याचं काम चालू आहे आणि बऱ्यापैकी हे 23 बंधारे भरत गेलेत. खरं तर भाऊंनी जे स्वप्न जनतेला दाखवलं होतं ते स्वप्न आज पूर्ण झालं. खऱ्या अर्थाने गोंदवलेकरांना जे पाणी हक्काचं मिळणार होतं जे कटापूरचं, ते आज हक्काचं पाणी आलं. आतापर्यंत जे पाणी येत होतं ते उरमुडीचं पाणी होतं, परंतु हक्काचं पाणी जे नदीकाठच्या लोकांना होतं ते पाणी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलं. त्याबद्दल मी आदरणीय भाऊंचं या मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. खरं तर या गोंदवलेच्या आत्ताच इथं आपण उभा आहे, या पूल सुद्धा पाण्याखाली गेला. आदरणीय भाऊंनी हा पूल सुद्धा मंजूर केला आणि या पुलाला निधी दिला, गावातल्याही कामाला निधी दिला. खरं काम कोण करतंय हे जनतेला माहित आहे. आपण प्रत्येक गावात बोर्ड स्टँडवर लावलाय, काय विकास केला तो. विरोधकांच्याकडे विकासाचं एकही वाक्य नाही, एकही काम नाही. खऱ्या अर्थानं जो विकास केला तो आदरणीय भाऊंनी केला. त्यामुळं पुढची वाटचालीस मी गोंदवलेकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्हाला खूप पाणी आलेलं आहे, आता याची समाधानी आहे. जयाभाऊनी पाणी आणलेलं आहे, आता खूप समाधानी आहे आम्ही ह्या पाण्याबद्दल. आम्हाला याच्या पाठीमाग पुरा दुष्काळच म्हणलं तरी चालेल. आता पाण्या आलं तर आता ऊस घेणार, कांदा घेणार, भुईमुंग, मका घेणार.
पाणी आले, एवढ्या दिवस दुष्काळ पडलेला होता. आता हे पाणी कृष्णा नदीचे आले. जयकुमार गोरे भाऊ यांनी खूप चांगले केले आहे. इथून पाणी आम्ही विहीर खांदून तिकडे लांब डोंगराकडे नेले आहे. या पाण्याचा फायदा, ह्याच्या आधी दुष्काळ होता, इथे आता <clears throat> शेतीला खूप चांगलं झालं आहे. पिकेही भरपूर चांगली आली आहेत. चारा भरपूर उपलब्ध झालेला आहे. फेब्रुवारी मार्च महिन्यापासून आम्ही सगळा चारा विकत घेत आहे. आमचे 50-50 हजार, 1-1 लाख रुपये चाऱ्याला विकत गेलेले आहेत.
आज कृष्णाखोराचं पाणी आपल्या मानगंगेला आलेलं आहे. आज जवळजवळ मला वाटतं कितीतरी 30-35 किलोमीटर अंतरावर जे पाणी आलेलं आहे. गोरेबानू जे पाणी आणले, आज आमचा मान खटावचा दुष्काळ हा मिटून टाकलेला आहे कायमस्वरूपीचा. आणि ह्याच्या अगोदरचा जर आम्ही विचार जर केला, मागचा जर विचार केला तर मागचे गाव जे फलटण साईडचे गावं बघतो, तिकडचं ऊस बघायचो आम्ही. तो ऊस तिकडं बघितल्यानंतर असं वाटायचं की हे बागायत आमच्याकडे झालं पाहिजे. आणि हे गोरेबाने आमचं ते बागायत पूर्णपणे हे करून टाकलेले, म्हणजे आलं लक्षात, हिरवगार करून टाकले. गोरेबावनी आमचं बागायचं जे स्वप्न होतं ऊस शेती करायचं, ते आमचं पूर्ण पुरेपूर केलं आहे. आणि हे असा आमदार मान खटावला मिळणं हे मुश्किल आहे. म्हणून आता जनतेने विचार केला पाहिजे, आमदाराला हे कायमस्वरूपी आपलं आणलंच पाहिजे आणि आमदार पुढे झालाच पाहिजे.
त्याच्या आधी पाणी नव्हतंच, आत्ता पाणी आलं. आता ज्यानं पाणी आणलंय त्याला पाणी आणलं म्हणलं म्हणून वाईट वाटायची काय गरज आहे? तर अक्षरशः जयाभाऊ गोरे यांनी घेतलेली ही माणदेशी जनतेची जवळीक साधण्यासाठी नाही, तर त्यांच्या दुःखात सामील होण्यासाठी केलेली ही कार्य आहे. आणि या कार्याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे की असं कार्य करणारा आमदार आम्हाला भेटावा, अजून त्याची कारकीर्द त्या पद्धतीनं चालावी, अशा शुभेच्छा देऊन.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसाप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.